खंदारे संगमेश्वर सिद्धलिंग, लातूर शहर वृत्तपत्र विक्रेता संघटना अध्यक्ष. काल आम्ही 1 जुलै 2025पासून पूर्ण दैनिकाचा संप पुकारलेला आहे. कारण की आम्ही वारंवार पूर्ण दैनिकांना, लोकमत असो, पुण्यनगरी असो किंवा इतर कुठलाही अंक असो, सर्वांना आम्ही पत्र देऊन लेखी व्यवहार करून अंक बंद केलेला आहे. आम्ही कमिशन वाढीसाठी वारंवार त्यांना पत्रसूचना केली आहे, बोलले आहे. आम्हाला 1 रुपयाला फक्त 30 पैसे मिळतात. आज 1 रुपयामध्ये 30 पैशासाठी काय होते सांगा तुम्ही. गेले 20 वर्ष झाले हेच कमिशन आहे. आणि कुठल्याही कंपनीचा समजा साहेब आला, अधिकारी आला तर आम्हाला वैयक्तिक एकेकाला दोघं दोघाला बोलवून, साईडला बोलवून दाबादाबी करत आहे. आज सुद्धा आम्हाला काल प्रशासन, आम्ही कंपनीशी बोललो, कंपनीनं आम्हाला काय म्हणले, तुम्ही दोघं चौघं या बोला. अहो, एवढे सगळे 100 विक्रेते आहेत शहरामध्ये, 100 विक्रेत्यांच्या पाठीमागं कमीत कमी एका विक्रेत्याचे 2 लेकरं म्हणलं तर किती जणांचं घर चालते मला सांगा तुम्ही. आज 30 पैशामध्ये काय होते मला सांगा तुम्ही. 20 वर्ष झाले ह्याच कमिशन बेसवर चालतंय. ज्यावेळेस पेट्रोल 60 रुपये लिटर होतं, आज 110 रुपये लिटर आहे, तरीसुद्धा कमिशन वाढून द्यायला तयार नाही कंपनी. परत एकमेकाला बोलत नाहीत, त्याला 10 पैसेसुद्धा पुरवणीची टाकणावळ द्यायला तयार नाहीत. आज आम्हाला कुठं बसायची व्यवस्था नाही. आज त्यांनी स्वतः वैयक्तिक अंक वाटायचं म्हणले तरी एका एका माणसाला 500-500 रुपये देऊन त्यांनी अंक वाटत आहेत शहरामध्ये. मला सांगा तुम्ही, आज एका विक्रेत्याला 500 रुपये भेटतात का रोजचे? विचारा, इकडे एवढे विक्रेते आहेत आमच्यासोबत. कुठं भाजी मार्केटला गेलं तर 500 रुपये हजेरी झाली आहे साहेब. आमचं काय आहे त्याच्यात सांगा. विक्रेते मोडकळीस आलेत, मरायला तयार आहेत, तरीसुद्धा कंपनी कुठे ऐकायला तयार नाही. त्यांच्या भूमिकेवर त्यांनी ठामच आहेत कायम. आमचं कुणी ऐकायला तयारच नाही. आम्ही किती दिवस ऐकायचं सांगा कंपनीचं? कंपनी लाखो रुपयाची जाहिरात घेते. काल आम्हाला कस्टमरचे सुद्धा फोन आले, अबा तुमचा का संप आहे? मी म्हणलं आम्हाला कमिशन वाढ भेटत नाही का, तुमची मागणी काय? 10 पैसे वाढून द्या, 20 पैसे वाढून द्या. अहो तुम्ही लाखो रुपयाच्या जाहिराती घेता आणि 10 पैसे वाढून द्यायला विचार करता म्हणजे. परत म्हणतात महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे, ह्याचा निर्णय आहे, उडाउडीचे उत्तर देत आहेत. त्यांची भूमिका एकच आहे, जोपर्यंत आम्हाला कमिशन वाढ भेटत नाही, पुरवणी टाकणार वाढ भेटत नाही, तोपर्यंत आम्ही कुठलाच अंक वितरित करणार नाही शहरामध्ये.
लातूर जिल्हा वृत्तपत्र विक्रेता महामंडळ संघटनेच्या अध्यक्षपदी बोलतो मी. आम्ही बऱ्याच दिवसापासून प्रत्येक दैनिकास बऱ्याच दिवसापासून पत्र देऊन पत्राचा व्यवहार करून आम्ही बरोबर मागणी करत आहे. 2020पासून आमची मागणी आहे की सतत पुरवणीची टाकणावळ वाढवून द्या, कमिशन संदर्भात आमची मागणी चालू आहे. बऱ्याच दिवसापासून मागणी करत असताना सुद्धा आज कुठल्याच म्हणजे कंपनीचे लोक आमच्याकडे निग्लेक्ट करून तुम्हाला सांगतो कुठल्याच पद्धतीनं आम्हाला त्या विषयाचा विषय संदर्भात कुठलेच आम्हाला चर्चेला तयार नाहीत किंवा आम्हाला कुठल्या मागणीच्या संदर्भात आम्हाला कमिशन बाबतीत कुठल्या मागणी बरोबर वाढवून देत नाहीत. त्याच्यामुळं त्यांना कारण आम्हाला कालपासून 1 जुलैपासून संप पुकारून कुठल्याही दैनिकाचा आम्ही वाटप केलेला नाही. आणि आमची मागणी एवढीच आहे, आज तुम्ही जवळजवळ 2-2 लाखाच्या जाहिराती छापता आणि एका पुरवणीला आम्हाला 10 पैसे देता, तर 10 पैशावर आम्ही किती दिवसापासून मला सांगा तुम्ही, आज 5-10 वर्षापासून त्यांनी 10 पैसे आम्हाला देता. आम्ही 50 पैसे मागणी केलेली आहे. 50 पैशाचा तुम्हाला सोडा 20 पैसे त्यांनी आम्हाला द्यायला तयार नाही. तरी पण आमची मागणी कोण मान्य 3-4 वर्षापासून आम्ही 2020पासून आम्ही मागणी करत आहे, त्याविषयी कुठली चर्चा नाही. काल संघटने कंपनीचे काही लोक येऊन दमदाटी करून आम्हाला पत्र दिले. पत्र देऊन त्यांनी म्हणतात की तुम्ही जोपर्यंत पेपर उचलत नाही तोपर्यंत काम चालू करत नाही आणि आम्हाला तुमची कुठलीच मागणी मान्य नाही, हा त्यांचा निर्णय आहे. त्याच्यामुळं आम्हाला विनाकारण आम्हाला निर्णय आम्हाला मान्य नाही आणि जोपर्यंत त्यांनी आमचा निर्णय मान्य करत नाही तोपर्यंत आमचा संप चालू राहणार आहे.
1 जुलै 2025 पासून आम्ही लोकमतसह इतर दैनिकाचंही वाटप बंद केलेलं आहे. आमच्या 2020 पासूनच्या मागण्या आहेत. आमचं उत्पन्न वाढीसाठी प्रशासनानं काहीतरी निर्णय घ्यावा. आम्ही वेळोवेळी त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. पुरवणी टाकणावळ मिळावी वाढवून किंवा कमिशन बेस वाढवावा किंवा किंमत नसेल तुम्हाला वाढवायची तर कमीत कमी आमचा कमिशन बेस वाढवून द्यावा, जेणेकरून आमचं विक्रेत्याचं उत्पन्न वाढेल. पण त्या अंगानं प्रशासन कसलाही निर्णय घेत नाही. त्यामुळं आम्ही लोकमतसह इतर दैनिकाचं सुद्धा वाटपावर आम्ही काल बहिष्कार टाकलेला आहे आणि आम्ही कुठलंही वाटप दैनिकाचं केलेलं नाही. आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हे वितरण करणार नाही. त्यांना आमच्याशी संपर्क साधला. काल आम्हाला नको तसे पत्र दिले त्यांनी, जे की संप मिटवण्याच्या उद्देशानं नव्हते, आमच्यावर दबाव आणण्याच्या उद्देशानं त्यांनी पत्र दिले. त्यामुळं आम्ही आमचे सर्व विक्रेते त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत. आम्ही कुठल्याही पद्धतीत तडजोड करणार नाही, कारण आमचा शेवट आर्थिक विषय आहे. आमची लेकरबाळं आम्हाला जगवायची आहेत, आम्हाला आमच्या लेकरबाळाचं शिक्षण आहे. लातूरसारख्या शहरामध्ये एवढी महागाई असल्यामुळं आम्हाला राहायचे विषय आहे, ते सर्व आमचं मॅनेज होत नाही. त्यामुळं प्रशासनाला आम्ही वेळोवेळी विनंती केलेली आहे, पण प्रशासन काय ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. अनेक दिवसापासूनच्या गेल्या 2020 पासूनच्या मागण्या आहेत की आमचं उत्पन्न वाढवा, उत्पन्न वाढीसाठी काहीतरी करा, तरी प्रशासन त्याच्यावर जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतं आणि आमची आर्थिक पिळवणूक करतं. ह्या सर्व विक्रेत्याची आर्थिक पिळवणूक झालेली आहे. विक्रेत्याचं उत्पन्न कमी झालेलं आहे. वाढीसाठी कुठलंही काही आम्ही किंमत वाढवा, किंमत वाढवली नाही तर आम्हाला कमीत कमी तुमचं कमिशन वाढवून द्या, पुरवणीचे टाकणावळ द्या, तुम्ही जाहिरातीवर एवढा उत्पन्न कमवता तर त्याचा मोबदला आम्हालाही थोडासा द्या, जेणेकरून आमच्या सर्व विक्रेत्यांचं उत्पन्न वाढेल. पण प्रशासन त्याच्यावर दुर्लक्ष करतं.